प्रक्रिया सुरू आहे. शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख, काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते या संदर्भातला निर्णय घेऊन मला वाटतं आता पितृपक्ष सुरू असल्यामुळे ते आपण थांबवलोय जागा वाटपाचं जे काही सूत्र किंवा जी काही धोरणं, परंतु काही दिवसानंतरच पितृपक्ष संपल्यानंतर आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आपल्यापर्यंत लवकरच येईल. आणि याच्यामध्ये शिवसेनेला जे ज्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता एक तर आहे की महाविकास आघाडी म्हणून ज्यांनी ज्या जागा आधी जिंकलेल्या आहेत त्या जागेवर त्याचं प्राबल्य राहील, हे एक सर्वसामान्य सूत्र माननीय पक्षप्रमुखांनी आपल्याला सांगितलंय. पण त्याचबरोबर जिंकेल त्याची जागा असंही दुसरं सूत्र यालाच धरून आहे. या दोन्हींचा सांगड घालून ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेची प्राबल्यता, शिवसेनेचं वर्चस्व ज्या ज्या मतदारसंघांवर आहे त्या त्या मतदारसंघात आणि आपण ज्या जिंकून आलेल्या पूर्वीच्या आहेत अशाचा सगळ्याचा साकल्यानं विचार करता शिवसेनेच्या पदरामध्ये चांगल्या जागा येतील याची आम्हाला खात्री आहे. माननीय पक्षप्रमुखांचे वेळोवेळी आढावे घेणे, मग ते संपर्क प्रमुखांच्या माध्यमातून, जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून आणि आता ज्या मातोश्रीवर बैठका आहेत त्या सर्वसामान्य शिवसैनिक.